अहिल्यानगरमधील नवनागापूर येथील गजानन कॉलनीमधील श्री स्वामी समर्थ मंदीरामध्ये चोरी करणाऱ्या आरोपींना एम I D C पोलिसांनी जेरबंद केले आहे. या आरोपीकडून दानपेटी, पाच मोबाईल व रोख रक्कम असा एकूण सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. चोवीस जुलै रोजी रात्री उशिरा नवनागापूर येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. या प्रकरणी सुरेश मगन निकम यांच्या फिर्यादीवरून M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान हा गुन्हा दुर्गा बहादूर खिमप्रसाद थापा याने केला असल्याची गुप्त माहिती M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तपास करून आरोपी दुर्गा बहादूर खिमप्रसाद थापा याला ताब्यात घेतले. त्याने हा गुन्हा त्याचे साथीदार दोन विधी संघर्षित बालके यांच्या मदतीने केला असल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार तपास करून पोलिसांनी दोन विधी संघर्षित बालकांना देखील ताब्यात घेतले. दरम्यान अटक केलेल्या आरोपीकडून पोलिसांनी चोरीस गेलेली दानपेटी, साठ हजार रुपयांची रोख रक्कम आणि पाच मोबाईल असा एकूण सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी दुर्गा बहादूर खिमप्रसाद थापा उर्फ दमाई याला अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, सहाय्यक फौजदार राकेश खेडकर, मनोज बोंडे, राजू सुद्रिक, संदीप पवार, सचिन आडवल, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, ज्ञानेश्वर आघाव, दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली आहे.